आज छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त बहुजन समाज पार्टी ह्या मेडिकल चौकामध्ये ज्या शाहू महाराजांचा पुतळा इथे उभारण्यात आला आला पाहिजे यासाठी आणि या जागेवर सॅ एकोणीसशे दोन हजार दोनमध्ये ज्यावेळी बहुजन समाज पार्टीची सत्ता म्हणजे नगरसेवक महानगरपालिकेमध्ये निवडून आले, त्यानंतर ब महानगरपालिकेमध्ये बहुजन समाज पार्टीने एक प्रस्ताव ठेवला होता की मेडिकल चौक इथे राजश्री छत्रपती शाहूजी महाराज यांचा पुतळा उभारला गेला पाहिजे आणि त्याला यश पण आलं होतं आणि ही जागा सँक्शन पण करण्यात आली होती, याला मान्यता पण देण्यात आली. परंतु आज बावीस वर्ष झाले तरीही मा शाहू महाराजांचा पुतळा ह्या चौकामध्ये उभारला गेला नाही. आज दीडशे वर्ष छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीला झालेत तरीही ह्या राज्यामध्ये किंवा ह्या नागपूरमध्ये महा महानगरपालिकेमध्ये नागपूरच्या हा प्रस्ताव ठेवूनही मान्यता मिळत नाही. याचा अर्थ काय समजला जावं? कारण छत्रपती शाहूजी महाराज हे बहुजनांचे राजे, मराठ्यांचे राजे, मराठी लोकांचे राजे होते. तरीही म्हटलं गेलं आहे या महाराष्ट्रा या देशामध्ये की ज्या लोकांचा तो नेता असतो त्या लोकांसाठी लोक झटतात, परंतु ह्या देशामध्ये किंवा ह्या राज्यामध्ये या नागपूरमध्ये शाहू महाराज हे कुणबी समाजाचे, कुर्मी समाजाचे नेता होते. तरीही या नागपूर शहरामधले जे लोक आहेत ते जे निवडून गेलेले महापौर आहे, झालेले महापौर आहे, हे कुणबी समाजाचे पण होते, परंतु त्यांनी शाहू महाराजांचा हा जो इथे पुतळा उभारायचा जो सँक्शन केलेला म्हणजे होता, तरीही त्यांनी इथे अजूनही त्याला न्याय दिलेला नाही. म्हणजे आपल्याच नेत्याचं, ज्या नेत्याने, ज्या राजांनी ह्या ओबीसी समाजासाठी, बहुजनांसाठी पन्नास टक्के आरक्षण आपल्या संस्थानामध्ये कायदा करून त्यांनी दिला, परंतु ह्या राजाबद्दल ह्या इथल्या लोकांना काहीही माहिती नाही, काही अभ्यासच नाही. परंतु मान्यवर कांशीराम साहेबांनी मान्यवर कांशीराम साहेबांनी छत्रपती शाहू महाराजांचा बद्दल जी माहिती लोकांमध्ये पोहोचवलं, म्हटलं ना, त्यांनी म्हटलं की शाहू महाराजांबद्दल त्यांनी लोकांपर्यंत त्यांच्याबद्दल माहिती नेली. कारण की जे लोक उच्चवर्णीयांचे आहेत त्यांना त्यांचं काहीही असं म्हणजे त्या त्यांच्यात काहीही असं गुण नसतानाही अशा लोकांचे पुतळे या नागपूर शहरामध्ये तुम्हाला दिसतील. परंतु एवढा मोठा राज्य ज्या राजा होता ज्याने आपल्या संस्थानामध्ये पन्नास टक्के आरक्षण देऊन आरक्षणाचे जनक म्हणून आपण त्यांना म्हटलं गेलं आणि बाबासाहेबांनी ह्या जनकाला त्यांनी पन्नास टक्के आरक्षणाला आरक्षणाचं धोरण संविधानामध्ये घेऊन ते खऱ्या अर्थाने त्याचे ते काय त्यांचे खऱ्या अर्थाने ते त्यांचे प्रवर्तक झाले आणि आरक्षण हे कशा पद्धतीचं मिळालं पाहिजे हे बाबासाहेबांनी संविधानात दिलं. छत्रपती शाहू महाराज यांना कोल्हा कोल्हापूरच्या संस्थानामध्ये असताना त्यांनी शिक्षणासाठी बरंचसं कार्य केलं आहे. एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी शिक्षणासाठी सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं. त्यांनी एवढं एक हा सुद्धा कायदा केला की जर तुमच्या पाल्याला तुम्ही शाळेमध्ये पाठवलं नाही तर तुम्ही त्यांना एक रुपया दंड दिला, दंड वसूल करायचा एक कायदा सुद्धा त्यांनी केला. असे शाहू महाराज एवढे राजे असताना सुद्धा त्यांनी आपल्या संस्थानामध्ये त्यांनी बरंचसं कार्य केलं. विधवा विवाहासाठी त्यांनी प्रयत्न केला, शेतकरी लोकांसाठी त्यांनी त्यांच्या कर्जासाठी, त्यांच्या नवीन तंत्रज्ञानासाठी त्यांनी बरेच कार्य केले आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी असे बरेचसे कार्य केलेले आहेत जे म्हणजे छत्रपती ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मा राजश्री शाहू महाराजांनी असा एक बहुजनांसाठी असा आदर्श एक काम केलं. परंतु आज या देशामध्ये शाहू महाराजांना खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही आहे. आज आम्ही या ठिकाणी शाहूजी महाराजांचा पुतळा उभारावा यासाठी आम्ही इथे भूमिपूजन केलेलं आहे. जर इथला महानगरपालिकेमध्ये जर हे पुतळा इथे उभारण्यात आला नाही तर मात्र आम्ही बहुजन समाज पार्टी ह्या ठिकाणी पुतळा उभारण्याचं काम करू. हे इथल्या नगरसेवक इथल्या महानगरपालिकेच्या महापौरांना किंवा इथल्या नगरसेवकांना आम्ही दाखवून देऊ की बहुजन समाज पार्टी आपल्या नेत्यांसाठी, आपल्या पुढाऱ्यांसाठी जे काही काम करतं ते त्यांना शक्य नसेल तर आम्ही करून दाखवू आणि इथे आम्ही पुतळा उभारायचा आम्ही काम करू. हे आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आमच्या आदर्श पुरुषांना जर न्याय मिळत नसेल तर मात्र आम्ही त्यांच्यासाठी जे आमच्यानी शक्य होत असेल तशा प प्रकारे आम्ही चळवळ उभी करू आणि आम्ही आमचं काम करू.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू अमर रहे. अमर रहे, अमर रहे. राजर्षी शाहू आपका मिशन अधूरा, शाहू आपका मिशन अधूरा. बहन आप संघर्ष करो, जो बहुजन की बात करेगा, वो दिल्ली पे राज करेगा. वोट हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. संविधान के सम्मान में, बी एस पी मैदान में. महापुरुषों के सम्मान में, बी एस पी मैदान में. बाबा आपका मिशन अधूरा, बी एस पी करेगा. शाहू आपका मिशन अधूरा, बी एस पी करेगा पूरा. फुले आपका मिशन अधूरा, बी एस पी करेगा. कांशी आपका मिशन अधूरा, बी एस पी करेगा. जय भीम का नारा गूंजेगा भारत के कोने कोने में. बी एस पी की क्या पहचान? नीला झंडा, हाथी निशान. बी एस पी की क्या पहचान? नीला झंडा, हाथी निशान.